जय शिवराय. मी SandipNaikBaBa, twenty four by seven, तीनशे चौऱ्याऐंशी जनतेचा आमदार आणि त्याचबरोबर निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री. आपण जकात नाक्या रोडला आहे. समोर पाहत असाल एम टी डी सी, त्याच्या बाजूला पवनपुत्र हनुमानांचं मंदिर आहे. इकडे जकात नाका, इकडे रुंदा रोड आणि बरोबर ह्या स्पॉटला हे आहे आपलं गणपती मंदिर रोड. आणि रोजचंच मड त्याला कोण रड. जकात नाका फळेगाव जो रोड बोलतात त्याला, तो आहे अडीच कोटीचा पास झालेला आहे. आता अडीच कोटीचा पास झालाय, पण करणार कधी? आता आम्ही इथं आलो होतो. आपल्या माऊली कुठे आहेत त्या? माऊली, गटराचं काय राहिले ते?
सांग जरा गटाराचं काय रे.
गटराचं कोणतं आहे?
आमच्या आमची ती गटार
दाखव दाखव. हे गटर का?
गटारं बनवलेले आहेत, पण ती साफसफाईला पण येत नाही.
नाही ना, हा पाईप टाकलाय ना
काय ही ही गटार आहेत का पण?
हा, इथं पाईप आहे
ते नाही, ही गटर नाही ती.
बघा.
हा, या गटार बोलतात त्याला.
बिलकुल नाही नाही, गटर थोडी नाही, याला गटर नाही बोलत.
यो गटार आहे का? यो गटार आहे का? बरं, गटार आहे पण ते घाण तरी बघा.
नाही, पण गटर नाहीच आहे ते.
कोण येतो का काढायला इथं? घाण तरी काढायला येतो.
मग
आमच्या आम्ही साफ करतो.
आणि ही मोरवी आहे, ही
ही
हा, ही
मोरवी बघा फुल भरलेली आहे.
मोरी एकदम.
तिचा काय फायदा आहे?
ही साफ नाही होत. आणि मग पावसाळ्यामध्ये काय होतं माहिती आहे का, चॉकअप होते, अख्खा घरामध्ये पाणी जातं.
हा, घरामध्ये पाणी जातं ते.
हा, कमीत कमी एवढं डोकं डोकं पाणी असतं तिथं.
आमचा घर जरा उंच आहे म्हणून काय नाही, पण या लोकांच्या घरात तर खरोखर जातो पाणी.
आता जो आपण जुलैपासून मागे लागलेलो आहे, गेल्या वर्षापासून, तर अडीच कोटी हा पास झालाय. हा रोड सिमेंट कॉन्क्रिटीकरण होणार, त्याच्याबरोबर जी आजूबाजूला गटर आहे का ती पण बनणार.
हा, ते बनलीच पाहिजे.
पण कधी बनली पाहिजे बोला.
तेच नुसते फोटो काढता, आमची मुलाखत नेता, काढाचा पत्ता नाही झाला तुमचा का?
हा हा <laughs> तुम्ही मला शिव्या द्या, बोला, शिव्या द्या खरंच.
शिवाय देऊन काय करणार? काय करणार शिवाय देऊन?
नाही नाही, मला शिव्या दिल्या ना तर त्या अधिकाऱ्यांना शिव्या लागणार आणि त्या आमदार, नगरसेवक, खासदारांना शिव्या जाणार.
का आमदार आहे आमच्या गावाला तर नगरसेवक नाही ना, आमदार नाही ना, खासदार नाही, कोणच नाही.
काहीच नाहीये.
मी तर असे सरळ बोलते,
नाही नाही, जरा इकडं पण या, पुढं पण या जरा.
या या खाली.
या ना इकडे या बाई.
तुम्ही पुढे जा, बघा जा परिस्थिती.
आता आम्ही पुढे जा.
नाही, जरा पुढं पण या. या असं, हे बघा, हे गटारचं पाणी माझ्या घरात एक महिना उपवास.
कुठलं कुठलं?
काय बरोबर होतं?
येऊन गटारीचं पाणी बघा तो.
अरे बाबा,
आता माझ्या दारामध्ये एक महिना आमच्या उपवासा. मग काल माझ्या सणासुदीच्या दिवशी सगळं अख्ख्या घरात माझ्या पाणी तो पाहिजे.
साफसफाईला येत नाही का?
हाई हायमारी, ही हायमारी नहीं का आपका जो बद्दुआ निकलेगा ना वो Kdmc के अधिकारी को जाएगा.
नहीं, हमको दिल से नहीं बोलेगा, हमारे
नहीं नहीं, दिल से है, दिल से है.
मुसलमान की बदवा खाली नाही जात.
आता हा, आता तुमचं बघा, इथं पण घाण जाते ना, ही सगळी बद्दुआ आहेत ना, हे तळतळाट लागणार केडीएमसीच्या अधिकाऱ्यांना.
आणि चोकअप
दहा वेळा दहा वेळा त्या लोकांना सांगू राहिलोय.
नाही यो बाळू आहे बोलू तो भाऊ,
आणि साफ करायला जर आला ना,
हम्म
तो बिचारा काढतो, नेहमी काढतो तो गटारा. आता येऊ तुम्ही विचार करा, लोकांचा माझा पण वापर नाही.
अरे
अख्खा गटारीचं पाणी बघा माझ्या दारात.
हे गटार आहे का?
हा, गटार नाही पण आता गटारी झाली
गटारीच नाही,
<laughs>
ना, तुमच्या हिशोबाने गटारी झाली ना ती.
नाही नाही, आमच्या हिशोबाने गटरच नाही ते, ते असंच
गटारी नाही
एवढ्या एवढ्या नाल्या काढून ठेवले तर बाजूला झाले.
तुकपट्टी काम केलेलं आहे ते. हम्म
मागं पण त्यांनी सगळे व्हिडिओ करून नेलेली.
आता बघा ना, यो पाणी बघा, येऊ बघा.
आता.
आता उपासा तपासा महिन्याची सणसुदीच्या दिवशी असा घाण.
नाही नाही
जरा जवळ आहे, जवळ आहे, आवाज नाही तुमचा, आवाज जवळ आहे जरा.
आवाज नाही ना, दोन मिनिटं त्याला बघू दे ना.
मग आली नाही त्याच्या आधी तुम्ही आली ना का?
आता पण त्यांनी काल तिथे तेवढा अख्खा चिखल होता त्या भाऊनी
मला मला पण जाऊ दे.
हा
तेवढा काढ काढली
माझा पण तुम्ही व्हिडिओ करून नेली ना सगळी.
हा, त्याचा पास झाला, त्याचा पास झाला.
मग करत तर काहीच नाही. पाच जाऊ होऊन फायदा काय ते करून दाखवा ना तुम्ही.
हा, पण हा करून दा करून देत नाहीत तिथं आमदार खासदार करून देत नाहीत.
कधी ते
करून
कशाला इलेक्शन आलं का मग घरोघरी फिरतात आणि मग निवडून आले का मग निवडून आले का मग
अडीच कोटी पाहिजेत. हा, असं आहे. हॅलो, एक मिनिट एक मिनिट, पौळ साहेब, पौळ साहेब, ओ इकडे एक मिनिट जरा.
तेव्हा
आता आम्ही इथं हनुमान जयंती पण आहे आणि त्याचबरोबर आंबेडकर जयंती पण आहे.
बर
तर इथं स्थानिक महिला जमल्या, तर त्यांनी सांगतो ते काय सगळं गटराचं पाणी रोडवरती येतंय आणि जकात नाका जकात नाका जे आपलं चाललं होतं ना.
बर कुठलं कुठलं मला जकात नाक्याचं बरोबर.
हा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट,
खाली
सिद्धार्थनगर बौद्धवाडा नगर,
ते सर
हे बघा, हॅलो,
बहुदावाडा, M T D C road तिथंच ना आमच्या चौकामध्ये एवढं पाणी साचतो. आमच्या दारादारामध्ये एवढीशी एवढीशी गटारा बनवल्यात. हे नगरसेवक आहेत का आमदार हे कोण आहेत?
नाही नाही, अधिकारी अधिकारी ते अधिकारी. एक मिनिट एक मिनिट, आता
एका
झोपल्यात का?
यांना बोलू दे, यांना बोलू द्या,
काम करा, उद्या परवा आहे ना त्या त्यांच्या केडीएमसीच्या जेईला बोलवून घ्या, आपण सोबतच व्हिजिट करू.
हा? हा.
ठीक आहे, कारण की आमचं पाणी तर आमच्याकडून येत नाही, बरोबर?
केलं पाहिजे, नुसतं बोलून नाही. बरोबर, ते समजतं आम्हाला, पण ते केलं पाहिजे ना.
बरोबर. आता मला सांगा, पहिली गोष्ट ऐका ऐका ऐका,
हा
यांचं ऐका पहिले काय.
आमचं डिपार्टमेंट पडतं वेगळं, हा विषय आहे केडीएमसी कडे.
हा.
नगरसेवक आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा विषय जो आहे ना,
तिथं पण आम्ही अर्ज दिलं हो, तीन तीन वेळा दिले.
हो नाही, केडीएमसीच्या साहेबांना आमचं डिपार्टमेंट पडतं वेगळं.
ऐका ना पौळ साहेब, विषय काय आहे, तो जो रोड झालाय ना तुमचा अंतर्गत रोड आहे, त्या रोडवरती गुडघे एवढे खड्डे आहेत आणि त्या खड्ड्यां हा
हा साहेब बोला. हो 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 हो, तो आपण करून घेतोय. तो मी खड्डे भरून घ्यायचं काम माझं, ते लागलं माझ्याकडे.
तेवढं जरा उद्या करून द्या, कारण का कसं आहे, नाही नाही सांगतो तुम्हाला, समजून घ्या, सम ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
ते खड्डे उद्या उद्या लगेच नाही होणार, एक दोन दिवस द्या, मी सांगतो ते करून घेऊ आपण. ठीक आहे, दोन तीन दिवसात करून घेऊ.
हे बघा, जेव्हा पण कराल ते जरा व्यवस्थित करा, नाही तर महिनाभर राहते ना परत उधळतात.
बोला. व्यवस्थित नाही, कॉन्क्रीटच भरणार त्याच्या.
हा मावशी, आता विषय काय माहिती आहे का, आता आता एक मिनिट समजून सांगतो.
फक्त लोकांनी ते खोदायचं नाही कॉन्क्रीट. जो उठतो तो कॉन्क्रीट खोदतोय तिकडचं.
हा,
माझी पाईपलाईन टाकायची, माझं हे करायचंय. किती वेळा
तेच चालू आहे.
विषय काय माहिती काय, हा जो रोड आहे ना, एक मिनिट,
मी भरायचं विचारा. कॉन्क्रीट मी कॉन्क्रीट भरतो, पण कॉन्क्रीट खोदायचं नाही ही जबाबदारी लोकांची आणि साहेब तुमची.
केडीएमसीची जबाबदारी ती.
हा, खोदायचं नाही,
हा,
केडीएमसी वाल्याला तीन ते चार वेळा अर्ज पाठवलं.
खोदला तर खड्डा पडणार तो. मी व्यवस्थित कॉन्क्रीट भरून देतो, त्यात डांबर पण नाही भरणार, दगड पण नाही भरणार, कॉन्क्रीट भरून देणार.
आता हा जो आता ऐका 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 तुम्हाला समजून सांगतो मी, हा जो जकात नाका रोड आहे ना सिमेंटचा,
तेच चालू आहे.
हो हो, बरोबर बरोबर.
हा रोड केडीएमसीचा नाहीये, बरोबर माऊली? मी यांना समजवतोय पॉलजी, हा यांना समजवतोय. आणि याच्यावरती जे पाणी येते ना, ते केडीएमसीच्या घाण गटाराचं पाणी ह्या रोडवरती येतं, तर रोड हा खराब होतो आणि मग फुटतो. तरी पण हे आपलं सहकार्य करतात पीडब्ल्यूडी वाले, ठीक आहे ना? हे केडीएमसीचे नाही आहेत, हा रोड त्याच्यामध्ये आहे.
समजला. ते काय बोलतात, Kdmc वाल्यांना सांगायला पाहिजे ना.
हा हा
मग Kdmc मध्ये आम्ही तीन ते चार वेळा
Kdmc वाल्यांना मी सांगतो, केडीएमसी
ठीक आहे, चालेल.
वर्षानुवर्ष आम्ही आतमध्ये
आता आपण Kdmc वाल्यांना पण करूया लागला.
हा बोलवून घ्या, बोलवून घ्या.
सगळ्यांच्या सह्या घेतो, अर्ज तयार करतो, पाठवतो, कोण कुठं
एक दोन चार दिवसामध्ये ना मी कोणाला
चालतंय.
येतो इथं?
तरी सांगतो, तिथे कॉन्क्रीटचे खड्डे जे आहेत ना ते भरून घेऊ आपण.
पॉल साहेब, पॉल साहेब मी काय बोलतोय, तुम्ही बोलला बोलले होते ते का अर्ज तिकडे केडीएमसीला दिलाय म्हणून वगैरे.
हा, तो Kdmc ला आपण ऑलरेडी नाही, त्यांची व्हिजिटच लावायची आता. ते ना अर्ज दिला होणार नाही, अर्ज फिरत राहील.
अहो तुम्ही अर्ज द्या, ऐका, तुम्ही तुम्ही अर्ज बोलला होतात ना, अर्ज द्या त्यांना.
तुम्ही तुम्ही अर्ज तर मी देतोय, अर्ज तर मी देतोय, पण मला फक्त एक सांगा, तिकडे जैनचा नंबर आहे का तुमच्या?
हा जे तो ओमकार भोईर म्हणून येतो तो बोलतो काय आमचं नाही काम, आमचं नाही काम.
नाही नाही नाही, फक्त त्यांना म्हणा की एक जॉईंट व्हिजिट करूया. कसं आहे, आम्ही बोलणार आमचं नाही, ते बोलणार त्यांचं नाही, दोघं जर का एकत्र असेल तर तिथल्या तिथे विषय सॉर्ट आउट होईल ना.
नाही येत तो, तो जो ओमकार भोईर आहे ना तो येतच नाही, तो येतच नाही तो.
का अरे काम आहे ना त्यांचं साहेब, मी यायला तयार आहे तर त्यांचा काय प्रॉब्लेम आहे?
नाही ऐका ना, मला फक्त काय ऐका ना,
त्यांना सांगा की एक जॉईंट व्हिजिट करू, ज्याचा पण प्रॉब्लेम आहे सॉर्ट आउट करू ना आपण.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आता एक मिनिट एक मिनिट होल्ड करा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट होल्ड करा.
मेन प्रॉब्लेम काय की प्रॉब्लेम लोकांचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होणार.
आपण आहे ना तुम्हाला लाईनवरती घेतो जगदीश कोरे म्हणून आहे. जर ते आले जगदीश कोरे, ते जे जगदीश कोरे हे ओमकार भोईर यांचे सिनियर आहेत.
कोण आहे कोरे? कोण आहेत कोरे? कोण आहेत? कोरे साहेब नाही येणार माहिती आहे मला, ते म्हणणार जैनना पाठवतो.
नाही ना, पण हा मग तेवढं जरी पाठवलं तरी भरपूर झालं.
मग ते बोलणार फक्त कसं आहे माहिती आहे का, नाही तर त्या ह्यांचा भोईरांचा नंबर मला व्हॉट्सअप करा.
हा तुम्हाला व्हॉट्सअप करतो मी.
आपण मी त्यांच्याशी पाहायचं बाबू माझा फोन उचलला तर जर का ते आले, कसं आहे माहिती आहे का, बघा लोकांचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट व्हायला पाहिजे, बरोबर.
हम्म बरोबर
आता डिपार्टमेंट भले वेगळे असतात पण सगळे लोकांसाठीच काम करतायत ना.
बरोबर.
मेन प्रॉब्लेम काय, लोकांचा प्रॉब्लेम आहे तो सॉर्ट आउट व्हायला पाहिजे, कोणी का करायला, बरोबर.
एक मिनिट एक मिनिट होल्ड करा, एक मिनिट. ते हर हरुण इनामदार आहेत ना जेई, ते सिनियर आहेत. आता आपण हरुण इनामदार यांना लाईनवरती घेतोय. आता Kdmc आणि P W D दोन्ही एकत्र आपण बोलूया. बांधकाम विभाग K D M C H O road C Harun Inamdar. आता हे फोन उचलणार नाहीत.
हॅलो, तर त्यांचा विषय असा आहे की त्यांचं काहीतरी पाणी जमा होत आहे आणि खड्डे पडले.
उचलला.
खड्ड्यातला विषय मी करून घेतो, नो डाऊट, ठीक आहे. खड्डे बुजवले जाते, पण पाण्याचा माझ्या मते ना त्यांचं जे ड्रेनेज लाईन आहे तो तिकडून पूर्ण चोकअप आहे आणि ते पाणी येत आहे, असा विषय आहे. आणि काहीतरी गटर
गटारीचे गटारी गटारीचं ड्रेनेज आहे का?
गटार बघा,
गटारीचं आहे.
पाणी मला एकदा आपण आहे ना कोणतरी तुमचा कोणतरी पाठवा, आपण जॉईंट एक साईट व्हिजिट करून घेऊ, विषय सॉर्ट होणार.
दाखवा त्यांना गटार.
ठीक आहे, तर कोणाला तरी
अहो सर,
एक मिनिट.
फक्त सांगा आपण ठीक आहे, देतो.
हरुणजी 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 इथल्या स्थानिक महिला जमा झाल्यात माझ्या बरोबर, तर त्यांच्या समस्या ऐकून घ्या. बोला ताई.
अहो सर, तुम्ही बोलता गटारा साफ करू, पण आमच्या वाड्यामध्ये गटारा एवढी एवढीशी आहेत, ते कधी महिन्यातून का वर्षातून येऊन फिरकतच नाही. ते आमच्या आम्ही साफ करतो ना. आता तुम्हाला फोन केला का तेव्हा तुम्ही बोलता आम्ही उद्या येतो, परवा येतो.
याला काय अर्थ आहे का?
संदीप
हे बघा, ही लहान पोरगी काय बोलते बघा, पावसाळ्यात
संदीपला फोन द्या.
पावसाळ्यामध्ये पण घरात पाणी येतो.
संदीप,
घरात पाणी येतो ना.
हा.
हा,
संदीप,
आमची काही लोकांची घरा उंच आहेत म्हणून काय नाही, पण बाकी इतर लोकांची घरा खाली आहेत, त्यांच्या तर खरोखर घरात पाणी जातो. ते तर पावसाळ्याचा प्रश्न झाला, पण आता बघा या परिस्थिती काय आहे ती. हा?
आता ह्या माऊलींचा रमजान होता, रमजानामध्ये रम एक मिनिट, बोला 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 बोला.
हॅलो संदीप, संदीप एक मिनिट संदीप साहेब, माझं ऐका ना, एक मिनिट ऐका ना. गटारी साफ करण्याचा विषय माझा नाही आहे ना साहेब, आरोग्य खात्याचा तुम्हाला माहिती नाही का विषय?
नाही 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 गटारी साफ करण्याचं नाहीये.
मग मग हां हां
हॅलो, गटारी साफ करायचा विषय नाहीये. गटाऱ्यांना पुढं तोंडच दिली नाहीयेत गटरमध्ये जाण्यासाठी.
हां बरं ठीक आहे, ऐका ना संदीपजी, ऐका माझं ऐका, माझं ऐका एक मिनिट.
हा, नुसती गटर तिथे तुंबून झाले. बोला ना.
उद्या मी भोईरना पाठवतो.
हम्म
ओके, हो, गटारीचं जे तोंड जोडलं गेलं ना ते आम्ही बघू.
हम्म
आणि दुसरी गोष्ट, गटर क्लिनिंगसाठी त्याचा जो कन्सर्न एस I असेल त्यांचा मी तुम्हाला हां ते करून घ्या ना, त्यांच्याकडून क्लिनिंग ते करून घ्या ना.
नाही नाही ते करून घेईल. नाही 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 ते आहे त्यांच्याकडून त्यांच्याकडून मी बराच ऐकलं का इनामदारजी?
हा, म्हणजे काम जसं आहे तसं त्यांना त्यांना सांगा असं म्हणतो मी संदीप.
नाही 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 ऐका तर खरं ते एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मला बोला मला बोलू द्या.
आता आमची चौदा एप्रिल आली.
त्यांचं केडीएमसी कडून मी साफसफाई करून घेतलेली आहे वारंवार, पण ती तोंड आहेत ना, ती तोंड तिथं जुळलेली नाहीयेत.
बोला बोला. ओके, व्हेरी गुड. बरं बरं बरं, ब्लॉक आहे, ब्लॉक आहे.
आता ह्या ठिकाणी ह्या माऊलींचा रमजान होता काल, रमजान सुटला, ते अक्षरशः वैतागले.
नाही नाही, खरी गोष्ट आहे.
बोला बोला, हे इनामदार आहेत,
काय घरामध्ये एक महिना झाला माझ्या दारामध्ये गटारीचं पाणी येतो. आमची उपास नमाज असते, तुम्हाला माहिती आहे, आम्ही गटारचं पाणी उमडू शकत नाही.
नाही नाही मॅडम, मला माहिती आहे, मला जमतं.
हा, किती आमचे उपवास आमचे किती असतात बघा बघू, किती कठीण असतात.
हे स्वतः हरून इनामदार आहेत.
आता एक महिना माझ्या काल सण सुधी अख्खा गटारीचं पाणी माझ्या दारात अख्ख्या वाटते घरामध्ये पाणी येत होतं.
द्या द्या द्या.
तेच पाय सगळे घरामध्ये येत होती. बारीक बारीक पोरं यायची भेटायला, माणसं यायची. मग त्यांना काय प्रत्येक जणाला आपण सांगायचं का बाबा पा- पाय पुसून या का काय पाय धुवून या म्हणून सांगा बघू. हा, एक महिना झाला मी असा तरस काढलाय.
नाही बरोबर आहे मी. हॅलो, द्या संदीपला फोन द्या, मी बोलतो त्यांच्याशी. संदीपला फोन द्या.
हा सर, हा बोला ना, बोला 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 बोला.
संदीप, हॅलो संदीपजी, ऐका, सगळ्यांना असं एक मला आपल्याला अडचण कळते ना तुम्हाला मला पण, बरोबर आहे.
हम्म. नाही नाही ऐका ना, विषय काय हरुण सर, हरुण सर ऐका ना, पहिलं माझं ऐका.
तर सगळ्या आपण त्याचा एक मिनिट, माझं माझं तुम्ही ऐकून घ्या.
जगदीश कोरे यांच्याबरोबर मिटिंग झाली ज्यावेळेस तुम्ही अजमेरला गेला होता, तुमच्या तब्येतीचा प्रॉब्लेम होता.
ओके, मी मी नव्हतो, मी आउट ऑफ होतो.
हा, तर त्यावेळेस त्यांनी त्यांनी ओमकार भोईर यांना सांगितलं.
बरोबर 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 आहे.
तर ओमकार भोईर काय बोलतो, हे केडीएमसी मध्ये नाहीये, हे पीडब्ल्यूडी कडे.
ओके,
तर मी पीडब्ल्यूडी कडे अर्ज दिला, तिथं मी उपोषण केलं संपदा मॅडमकडे, त्यांच्याकडे आंदोलन केलं मी.
अरे बापरे, मग बरोबर बरोबर.
मग ते इथे येऊन गेले, ते बोलले हे केडीएमसी कडे. मग ओमकार भोईर बोलतो काय आमच्याकडे नाहीये का तुम्हाला? मला तो ओमकार भोईर उलटा बोलला. मी म्हटलं ठीक आहे बाबा, तुझं तू उलटा बोलतोयस ना, ओके. ज्यावेळेस तुझ्याकडे निघेल त्यावेळेस संदीप नाईक बाबा तयार असेल, बरोबर ना?
हम्म. नाही, त्यातनं मार्ग काढला पाहिजे ना कोणाचा ते, बरोबर आहे की नाही?
आता हा
कोणाचं असतं पण त्या लोकांना तर त्रास होतो ना आजच्याकडे, बरोबर आहे की
मी आता ते पीडब्ल्यूडीचे आहेत ना पोल, त्यांना तुमचा नंबर पाठवतो. ते स्वतः येऊन या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे सर. तुम्ही जेव्हा अजमेरला गेला होतात आणि तुम्ही आजारी असताना सर,
जे पाणी गटार पडतो ना, असे मोठे मोठे किडी चालतात. तीच पोरं आपल्या घरामध्ये पाय चालतात, ते किडी आपल्या घरामध्ये
नाही, हा प्रकार नाही माहिती मग, बरोबर हे मला माहिती.
ज मला फक्त
येतात.
ऐका ना संदीप,
जनतेला जनतेला त्रास हो राहिला ना, त्याचं फक्त तुम्ही हे करावं. आणि आता काय झालंय,
बिलकुल नाही, नाहीच झाला पाहिजे ना आपल्या ह्याच्यामध्ये, त्यांना कशाला त्रास झाला पाहिजे.
तुम्ही येऊन पाशाल नाही इथं.
ही गोष्ट तुम्ही आधी मला
आता हनुमान जयंती आहे, ते सगळं घाण पाणी साहेब हनुमान जयंतीकडे जाते, हनुमान मंदिरकडे जाते.
ना आता लगेच चौदा एप्रिल आमची.
कळलं का?
जकात नाक्याच्या खालचा भाग ना, जकात नाक्याच्या खालचा भाग ना, एमटीडीसीला जो रस्ता तिकडे जातो तो भाग ना, बरं आहे.
हो, जकात नाका खालचा भाग. हो, येस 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 येस, बरोबर बरोबर बरोबर.
बरं ऐका ना, पोलचा नंबर मला शेअर करा.
हा, करतो
उद्या मी भोईरला आणि आमच्या रोशनला दोघांना पाठवतो. त्यातनं कसं काय वेआउट करायचं बघू. आता ते कोणाचं आहे ते पण चेक करूया आपण.
सर. हे भोईर आणि रोशनला दोघांना माहिती आहे सर. मी सगळं करून थकलोय सर, तुम्ही आता सहकार्य करा सर.
नाही मी मी नाही नाही नाही, ऐका ऐका ऐका, मी माझ्या पद्धतीने करतो, त्यातनं आपण वेआउट काढूया.
आता चौदा एप्रिल बी आली आमची.
ठीक आहे, त्यातनं मार्ग काढू काय
चौदा एप्रिल पण आले ना
चौदा एप्रिल पण
ना काय.
आता. हे बघा, हे पण बोलतात ते चौदा
आली ना आमची आता.
हा माहिती आहे ना, माहिती आहे ना.
एप्रिल आली आहे.
नाही बरोबर, आज दोन तारीख आहे ना, ते पण करावं लागेल.
हो,
मग कसं करायचं बघू आपण.
नुसतं
मी
चालतंय. मी
करायला लागल असं बोलू नका, करा.
त्यांना दोघांना पाठवतो, मला अपडेट मिळू दे, कसं करायचं आपण बघूया.
करा
ठीक आहे, आपला असेल तर आपण करू, त्यांचा असेल
करू नका असं नका, करा.
करा तर माहिती पडेल
तर त्यांना दाखवू आपण.
हा,
ना हा, आम्ही केलं बोलल्यासारखं काय झालं म्हणून.
ठीक आहे
आणि आमचा व्यवस्थित जर का केला तर आम्ही तुम्हाला सपोर्ट करू ना, पण तुम्ही नुसतं टायमापुरतं येतील आणि भाषण देऊन जातील तर त्याला काय?
नाही, हे अधिकारी आहेत, हे नगरसेवक वगैरे नाही आहेत, हे नगरसेवक आमदार नाही आहेत.
ते कोणते म्हणे असं
बरं हरुणजी, यांच्याकडून काय चुकलं असेल तर मी माफी मागतो.
संदीप, संदीप उद्या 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 आपण काय डिसिजन घेऊ त्याच्यावरती.
हो, चालेल चालेल चालेल, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Okay okay,
I love you, I love you, I love you, धन्यवाद.
करू काय ना काय. Thank you, thank you, bye.
आमची कोतवाल बाई.
कळालं का? हे काम असं माझं असता. हे दोन्ही अधिकाऱ्यांना काय घेतला, हा काय बोलायचा, फुटबॉल इकडे टाकायचा आणि तो पण त्याचा असो.
हा बरोबर आहे. हा हा
म्हणून आता या रोडला मी अडीच कोटी पास केले. किती?
अडीच
अडीच कोटी. तर आमदार विश्वनाथ भोईर ते सही करायला तयार नाही.
का नाही करत तू?
काय माहिती काय नाही करत.
आता विश्व
काय सण असं काय
लेखी दिले, लेखी पूर्ण.
विश्वनाथला निवडून आम्हीच दिलंय ना, पण
हा,
हा, निवडून आम्ही आला तर त्यांना
आता निवडून आम्ही आमच्याकडे इलेक्शनला जेव्हा आले तेव्हा शिवसेनेला वोट द्या, शिवसेनेला वोट द्या
दिलंय की नाही? हम्म. आणि मी मी का बोलतोय त्यांचं नाव घेऊन, कारण का त्याच्यावरती त्यांचं नाव
तो का नाही सोय करत मग त्या तिथं न्या आम्हाला
असंच केलंय ना.
म्हणजे काही ना काहीतरी आपलं झालं. मग ते कधी झाले ते? जुलै
झाली तर आम्ही यायला तयार आहे.
जुलै दोन हजार चोवीस ला, ठीक आहे ना, हे पास झाले.
नाही का नाही?
बघितलं ते.
आज मी पुन्हा या ठिकाणी आहे. जो नाही चालू आहे अजून माझं नेट.